गेल्या दोन महिन्यांपासून राज्य आणि देशभरात ट्रेनिंगवर असलेल्या I S अधिकारी पूजा खेडकर यांचं प्रकरण चांगलंच गाजत होतं. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रोबेशनवर असताना त्यांच्या वरिष्ठांनी I S Pooja Khedkar अवास्तव मागण्या करत असल्याचा रिपोर्ट मंत्रालयाकडे पाठवला होता. तेव्हा त्या पहिल्यांदा चर्चेत आल्या. त्यानंतर अनेकांचं या प्रकाराकडे लक्ष गेलं आणि त्यांच्याबद्दलचा एक एक गैरप्रकार बाहेर यायला सुरुवात झाली. आधी तर त्यांच्या खासगी ऑडी गाडीवर महाराष्ट्र शासन लिहून त्यावर लाल दिवा लावून गाडी चालवत असल्यामुळे त्यांच्यावर टीका झाली. त्यानंतर त्यांच्या वडिलांची संपत्ती चाळीस कोटीपेक्षा जास्त असताना देखील त्यांनी ओबीसी प्रमाणपत्र घेतल्यामुळे त्या चर्चेत राहिल्या. पण जेव्हा त्यांना दिव्यांग कोट्यातून I S पद मिळाल्याची माहिती समोर आली तेव्हा मात्र युपीएससीवर देखील शंका घेतली जाऊ लागली. त्यानंतर स्वतः युपीएससीने या प्रकरणाची दखल घेत पूजा खेडकर प्रकरणात चौकशी सुरू केली. अठरा जुलै रोजी त्यांनी पूजा खेडकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. पंचवीस जुलैपर्यंत पूजा खेडकर यांना उत्तर देण्यासाठी वेळ देण्यात आला होता. पूजा खेडकर यांनी चार ऑगस्ट पर्यंत वेळ मागितला होता, पण युपीएससीने त्यांना एकतीस जुलै दुपारी तीन पर्यंत वेळ दिला. त्यानंतर युपीएससीने आज पत्रक काढून त्यांच्यावर कारवाई केली. पण युपीएससीने पूजा खेडकर यांच्यावर नक्की कोणती कारवाई केली, युपीएससी त्यांच्या पत्रकारात काय म्हटलंय आणि नागरिकांचा युपीएससीवर विश्वास टिकून राहावा यासाठी त्यांनी कोणती पावलं उचलली आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात युपीएससीने आपल्या पत्रकात नेमकं काय म्हटलंय. युपीएससीने जे पत्रक काढलंय त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की आम्ही म्हणजे युपीएससीने दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या दरम्यान पंधरा हजाराहून अधिक शिफारस केलेल्या उमेदवारांच्या परीक्षा डेटाचा आढावा घेतला. त्यामध्ये उपलब्ध नोंदींच्या तपासणीनंतर युपीएससीला पूजा खेडकर या सीएससी दोन हजार बावीस नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल दोषी आढळल्यात. युपीएससीने अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नागरी सेवा परीक्षा अर्थात सीएससी दोन हजार बावीसच्या प्रशिक्षणार्थी I S Pooja Manorama Dilip Khedkar यांना कारणे दाखवा नोटीस जारी केली होती. खोट्या प्रमाणपत्रांसह परीक्षा नियमांमध्ये छेडछाड केल्याप्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आली होती. या कारणे दाखवा नोटीसेला पूजा खेडकर यांनी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत उत्तर देणं अपेक्षित होतं, परंतु पूजा खेडकर यांनी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आणखी वेळ वाढवून देण्याची विनंती केली होती, जेणेकरून त्यांना आवश्यक कागदपत्रे गोळा करून नोटीसीला उत्तर देता येईल. त्यानंतर युपीएससीने पूजा खेडकर यांच्या विनंतीचा काळजीपूर्वक विचार केला आणि नैसर्गिक न्यायाचा विचार करता त्यांना तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन पर्यंत वेळ वाढवून देण्यात आला. खेडकर यांना युपीएससीने शेवटची आणि अंतिम संधी असल्याचं स्पष्टपणे सांगितलं होतं. यापुढे मुदतवाढ दिली जाणार नाही असं देखील नमूद करण्यात आलं होतं. तीस जुलैपर्यंत दुपारी तीन पर्यंत प्रतिसाद न मिळाल्यास युपीएससी पूजा खेडकरांकडून कोणताही संदर्भ न घेता पुढील कारवाई करेल असं स्पष्ट शब्दात त्यांना सांगण्यात आलं होतं. मात्र मुदतवाढ देऊन देखील त्यांनी वेळ स्पष्टीकरण दिलं नाही. युपीएससीने उपलब्ध नोंदी काळजीपूर्वक तपासल्यात आणि सीएससी दोन हजार बावीस नियमांच्या तरतुदींचे उल्लंघन केल्याबद्दल पूजा खेडकर या दोषी आढळल्यात. त्यामुळे पूजा खेडकर यांची सीएससी दोन हजार बावीस साठीची तात्पुरती उमेदवारी किंवा ज्याला प्रोव्हिजनल कॅन्डिडेचर म्हटलं जातं ती रद्द करण्यात आली आहे. याशिवाय पूजा खेडकर यांना भविष्यातील युपीएससीची कोणतीही परीक्षा देता येणार नाही हे देखील युपीएससीने स्पष्ट केलंय. पूजा खेडकर यांच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर युपीएससीने दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस पर्यंत म्हणजेच पंधरा वर्षांसाठी युपीएससी नागरी सेवा परीक्षेच्या माध्यमातून अंतिम शिफारस केलेल्या पंधरा हजार उमेदवारांच्या उपलब्ध डेटाची सखोल तपासणी केली आहे. या सविस्तर अभ्यासानंतर पूजा खेडकर यांचे प्रकरण वगळता इतर कोणत्याही उमेदवारांनी सीएसई नियमांनुसार परवानगीपेक्षा जास्त अटेम्प्ट दिल्याचं आढळलं नाही, असं युपीएससीने सांगितलंय. मागच्या पंधरा वर्षात ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालंय त्यामध्ये युपीएससीला फक्त पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांनी किती अटेम्प्ट दिले हे कळू शकलेलं नाहीये. बाकी सर्वांचे रेकॉर्ड युपीएससीकडे असल्याचं त्यांनी सांगितलंय. याचं प्रमुख कारण म्हणजे पूजा यांनी केवळ त्यांचं नावच नाही तर त्यांच्या पालकांचं नाव देखील बदललंय. भविष्यात अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही याची खात्री करण्यासाठी युपीएससी त्यांची एसओपी अधिक मजबूत करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पूजा यांच्यावर सर्वात मोठा आरोप आहे तो म्हणजे त्यांनी खोटे ओबीसी प्रमाणपत्र सादर केल्याचा. त्यांच्या वडिलांची घोषित संपत्ती चाळीस कोटींची असताना त्यांनी ओबीसी प्रमाणपत्र घेतलं होतं, पण ओबीसी आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आठ लाख रुपयांच्या क्रिमी लेअरची मर्यादा आहे, तरी देखील त्यांनी ओबीसी कॅटेगरीमधून परीक्षा दिली. तसंच त्यांनी खोटं दिव्यांग प्रमाणपत्र देखील सादर केल्याचं त्यांच्यावर आरोप आहेत. युपीएससीने याबाबत देखील स्पष्टीकरण दिले. युपीएससीने हे स्पष्ट केले की युपीएससी प्रमाणपत्राची केवळ प्राथमिक छाननी करतं. सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणपत्र जारी केलं आहे की नाही, प्रमाणपत्र ज्या वर्षाशी संबंधित आहे, प्रमाणपत्र जारी करण्याची तारीख, प्रमाणपत्रावर काही ओव्हररायटिंग आहे की नाही, प्रमाणपत्राचे स्वरूप इत्यादी जर प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्याने जारी केलेलं असेल तर ते खरं मानलं जातं असं युपीएससीने सांगितलंय. युपीएससीने हे देखील मान्य केलंय की त्यांच्याकडे उमेदवारांनी दरवर्षी सादर केलेल्या हजारो प्रमाणपत्राची सत्यता तपासण्याचा आदेश किंवा साधन नाहीये. युपीएससीने जारी केलेल्या पत्रकावरून हे स्पष्ट होतं की त्यांनी पूजा खेडकर यांचं प्रकरण गांभीर्याने घेतलंय. युपीएससीवर लोकांचा विश्वास कायम राहावा यासाठी त्यांनी दोन हजार नऊ पासून जे विद्यार्थी निवडले गेलेत त्या सर्वांनी किती अटेम्प्ट दिले याचा डेटा तपासलाय. यामध्ये पूजा खेडकर सोडून त्यांना इतर कोणीही नियमांपेक्षा जास्त अटेम्प्ट दिल्याचं आढळून आलं नाही. हे झालं फक्त अटेम्प्ट बद्दल, पण खोटी ओबीसी प्रमाणपत्र किंवा खोटी दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन कोणी परीक्षा दिली आहे का हे शोधून काढण्याचं मोठं आव्हान आता युपीएससी पुढे आहे. प्रमाणपत्र तपासण्याची यंत्रणा किंवा आदेश त्यांच्याकडे नाहीत असं म्हणून युपीएससी हा प्रश्न असा सोडून देऊ शकत नाही. युपीएससीला आहे ती यंत्रणा मजबूत करावी लागणार आहे किंवा स्वतः हे प्रमाणपत्र तपासण्याची यंत्रणा उभारावी लागणार आहे, तरच नागरिकांचा युपीएससी वरील विश्वास टिकून राहील. एकीकडे युपीएससीने हे पत्रक काढून पूजा खेडकर यांच्यावर कोणती कारवाई करण्यात येते आणि का करण्यात येते ही सगळी माहिती सार्वजनिक केली, तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात युपीएससीने दिल्लीत जो एफ I R दाखल केला होता त्यावर देखील आज म्हणजे एकतीस जुलै रोजी सुनावणी पार पडली. पूजा खेडकर यांनी या प्रकरणात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, त्यावर दिल्ली हायकोर्टात आज सुनावणी पार पडली. सुनावणीनंतर कोर्टाने निर्णय राखून ठेवला, जो उद्या संध्याकाळी म्हणजे एक ऑगस्टला संध्याकाळी चार वाजता जाहीर केला जाऊ शकतोय. युपीएससीने पूजा खेडकर यांच्या विरोधात कलम चारशे वीस फसवणूक, चारशे चौसष्ट काल्पनिक व्यक्तीच्या नावाने कागदपत्र तयार करणे, कलम चारशे पासष्ट म्हणजे बनावट सही, नाव फोटो जमा करणं, कलम चारशे एकाहत्तर बनावट कागदपत्र खरी दाखवण्याचा प्रयत्न करणं अशी कलमं लावली आहेत. याशिवाय दिव्यांग असल्याचं खोटं प्रमाणपत्र सादर केल्यामुळे right of persons with disability कायद्याचं कलम एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव त्यांच्यावर लावण्यात आलंय. त्यानंतर खोटी ईमेल, मोबाईल नंबर यामुळे त्यांच्यावर I T कायदा दोन हजारचं सहासष्ट डी कलम देखील लावण्यात आलंय. आता या कलमांतर्गत किती कारवाई होते याची माहिती घेतली तर I T ऍक्टच्या सेक्शन सहासष्ट डी नुसार दोषी आढळल्यास जास्तीत जास्त तीन वर्षे तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंडाची शिक्षा आहे. त्यानंतर right of persons with disability कायद्याचं सेक्शन एक्क्याण्णव नुसार दोषी आढळल्यास दोन वर्षांपर्यंत शिक्षा किंवा एक लाख रुपये दंड किंवा दोन्ही अशी शिक्षा आहे. I P सीच्या सेक्शन चारशे वीस नुसार सात वर्षांपर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे. त्यामुळे जर पूजा खेडकर यांच्या विरोधात हे सगळे आरोप सिद्ध झाले तर त्यांना चांगली शिक्षा होऊ शकते असं दिसून येतंय. पूजा खेडकर यांची नियुक्ती रद्द करणं, परीक्षा पद्धतीत तंत्रज्ञानाचा अधिकच वापर करणं, नाव बदलून परीक्षा देऊ नये म्हणून बायोमेट्रिक प्रणालीचा वापर करणं, परीक्षेदरम्यान ए आय युक्त कॅमेरा लावणं यासाठी युपीएससीने टेंडर काढलंय. त्यामुळे पूजा खेडकर प्रकरणानंतर युपीएससीने जी विश्वासार्हता गमावली होती ती पुन्हा मिळवण्यासाठी संस्था काम करत असल्याचं दिसून येतंय. पूजा खेडकर यांचं निलंबन करून त्यांनी हेच सिद्ध केलंय. युपीएससीच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या या विषयाबाबतच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.